सर्वोच्च न्यायालयानं विधिमंडळात भाषण आणि मतदान करण्यासाठी लाच घेणाऱ्या आमदार आणि खासदारांचा कायदेशीर खटल्यापासून बचाव करणारा कायदा रद्द केलाय. सरन्यायाधीश डी वाय चंद्रचूड यांच्या नेतृत्वाखालच्या सात सदस्यीय पीठानं एकमतानं हा निकाल दिलाय. तसंच देशात खादी ग्रामोद्योगामुळे साडेनऊ लाख नव्या नोकऱ्या निर्माण झाल्या आहेत. नऊ वर्षात खादी उत्पादकांच्या विक्रीत चार पटीनं वाढ झालीय. या बातम्यांसह रणजी स्पर्धेत दिमाखदार कामगिरी करणाऱ्या मुंबईनं अठ्ठेचाळीसाव्यांदा फायनलमध्ये धडक मारलीय. या बातम्या आपण आजच्या पॉडकास्टमध्ये ऐकणार आहोत. नमस्कार, मी गौरी कुबेर. आज पाच मार्च, वार मंगळवार. पॉडकास्टची पहिली बातमी आहे सर्वोच्च न्यायालयानं दिलेल्या ऐतिहासिक निर्णयासंबंधीची. विधिमंडळात भाषण आणि मतदान करण्यासाठी लाच घेणाऱ्या आमदार खासदारांचा कायदेशीर खटल्यांपासून बचाव करणारा कायदा सर्वोच्च न्यायालयानं आता रद्द केलाय. या निर्णयामुळे आता सभागृहात लाच घेऊन मतदान करणं किंवा भाषण करणं नेत्यांना महागात पडणार आहे. सरन्यायाधीश डी वाय चंद्रचूड यांच्या नेतृत्वाखालच्या सात सदस्यीय पीठानं एकमतानं हा निकाल दिलाय. त्यामुळे लाचखोर नेत्यांवर आता कायदेशीर खटला चालवण्याचा मार्ग मोकळा झालेला आहे. संसदेत लाच घेऊन मतदान करणं किंवा प्रश्न विचारण्यासाठी पैसे घेणं यासाठी विशेष अधिकारांतर्गत सूट दिली जाऊ शकत नाही, असं कोर्टानं स्पष्ट केलंय. दुसरी बातमी आहे खादी ग्रामोद्योगांसंबंधीची. खादी ग्रामोद्योगांमुळे देशात साडेनऊ लाख नव्या नोकऱ्या निर्माण झालेल्या आहेत. इतकंच नाही तर गेल्या नऊ वर्षात खादी उत्पादकांच्या विक्रीत चार पटीनं वाढ झाली आहे. केंद्रीय खादी ग्रामोद्योग आयोगाचे अध्यक्ष मनोज कुमार यांनी याबाबत माहिती दिली आहे. सध्या देशभरात तीन हजारहून अधिक खादी संस्था कार्यरत आहेत आणि यांच्या माध्यमातून पाच लाखांहून अधिक खादी कारागिरांना रोजगार मिळतोय. तसंच महाराष्ट्रातल्या एकतीस खादी संस्थांच्या माध्यमातून एक हजार चारशेहून अधिक कारागिरांच्या हाताला काम मिळालंय. गेल्या आर्थिक वर्षात इथल्या साठ खादी आउटलेट्सवर सव्वीस कोटींहून अधिक खादीची विक्री झाली आहे. तिसरी बातमी आहे गुगल संबंधीची. गुगलचे चॅटबॉट जेमिनीमधील आर्टिफिशियल इंटेलिजन्स तंत्रज्ञानानं पंतप्रधान मोदींबद्दल माहिती देताना गोंधळ घातला. त्यामुळे पंतप्रधान मोदी यांच्या संदर्भात अविश्वासार्ह तपशील प्रसिद्ध झाला. यानंतर या विरोधात केंद्र सरकारनं आक्रमक भूमिका घेतली आणि आता गुगलनं या प्रकरणी माफी मागितली आहे. जेमिनी हे गुगलचं चॅटबॉट असून त्यानं पंतप्रधान मोदी यांच्या संदर्भात विचारलेल्या प्रश्नांवर अविश्वासार्ह आणि अस्वीकार्ह माहिती दिल्याचा आरोप होता.
त्यामुळे गुगलवर जोरदार टीका करण्यात आली. तसंच या चॅटबॉटच्या विश्वासार्हतेवर सुद्धा शंका उपस्थित करण्यात आलेल्या आहेत. इतकंच नाही तर जेमिनीनं दिलेल्या उत्तरांमधल्या तफावती संदर्भात केंद्र सरकारनं गुगलला नोटीस पाठवली आहे आणि याबाबत स्पष्टीकरण सुद्धा मागितलंय. त्यानंतर गुगलनं भूमिका स्पष्ट करत या प्रकाराबद्दल माफी मागितली आहे. चौथी बातमी आहे ती कृषी अधिकाऱ्यांच्या नियुक्तीसंबंधीची. महाराष्ट्र लोकसेवा आयोगानं कृषी अधिकारी पदावर शिफारस केलेल्या एकशे एकवीस उमेदवारांच्या नियुक्तीचे आदेश रद्द केले आहेत. अवघ्या दोन दिवसात राज्य शासनानं हा निर्णय घेतलाय. मुंबई उच्च न्यायालयात या संदर्भात याचिका दाखल केली असून कोर्टाचे आदेश विचारात घेऊन हा निर्णय घेण्यात आल्याचं शासनाकडनं सांगण्यात आलंय. कृषी, पशुसंवर्धन, दुग्ध व्यवसाय विकास आणि मत्स्य व्यवसाय विभागात कृषी सेवा गट ब कनिष्ठ या संवर्गातल्या कृषी अधिकारी पदावर एकशे पस्तीस उमेदवारांच्या नियुक्ती ह्या शुक्रवारी करण्यात आल्या होत्या. तर सोमवारी हा आदेश रद्दही करण्यात आलेला आहे. पाचवी बातमी आहे भारतीय अंतराळ संशोधन संस्था म्हणजेच इस्रोचे प्रमुख एस सोमनाथ यांच्या संबंधीची. भारताची सौर मोहीम आदित्य एल वनच्या लॉन्चिंगच्या वेळी इस्रो प्रमुखांना कॅन्सरचं निदान झाल्याची धक्कादायक माहिती समोर आली होती. सोमनाथ यांनी एका मुलाखतीत याबद्दल सांगितलं होतं. चंद्रयान तीन मोहिमेपासूनच त्यांना आरोग्याच्या समस्या सुरू झाल्या होत्या, पण त्यांना कॅन्सर असल्याची माहिती आदित्य एल वन मिशनच्या लॉन्चच्या दिवशी मिळाली असं सोमनाथ स्वतः म्हणाले होते. कॅन्सरबद्दल माहिती मिळाल्यानंतर इस्रोमधल्या सहकारी आणि कुटुंबियांना मोठा धक्का बसला होता, पण अशा आव्हानात्मक परिस्थितीत मी स्वतःला आणि सहकाऱ्यांना सावरल्याचं सोमनाथ यांनी सांगितलंय. पॉडकास्टची सहावी बातमी आहे ती क्रिकेटच्या मैदानावरली. रणजी स्पर्धेत दिमाखदार कामगिरी करणाऱ्या मुंबईनं तमिळनाडूचा एक डाव आणि सत्तर धावांनी पराभव केला असून मुंबईच्या संघानं पुन्हा एकदा फायनल्समध्ये धडक मारली आहे. तमिळनाडू विरोधात सामन्यात बॅझबॉल स्टाईल फलंदाजी करत शतक झळकावणाऱ्या शार्दूल ठाकूरनं गोलंदाजीतही तेवढाच प्रभाव पाडलाय. त्यानंतर इतर गोलंदाजांनी सुद्धा तमिळनाडू फलंदाजांच्या नाड्या आवळल्या आणि मुंबईनं यंदाच्या मोसमातला आणखी एक मोठा विजय मिळवला. यासोबतच मुंबईचा संघ अठ्ठेचाळीसाव्यांदा रणजी ट्रॉफीच्या अंतिम फेरीत दाखल झालाय. शेवटची बातमी आहे उल्लू ॲपवरनं प्रसिद्ध होणाऱ्या कंटेंट विषयीची. या ॲप विरोधात राष्ट्रीय बाल अधिकार संरक्षण आयोग अर्थात एन सी पी सी आरनं केंद्र सरकारच्या माहिती व प्रसारण मंत्रालयाला पत्र लिहिलंय. यामध्ये या ॲपवरनं मुलांपर्यंत पोहोचत असलेल्या कंटेंटमुळे मुलांच्या मानसिक आरोग्यावर परिणाम होत असल्याची चिंता व्यक्त करण्यात आली आहे. या ॲपवरला अश्लील कंटेंट हा सहजासहजी लहान मुलांना पाहता येतो, तसंच यावर कोणत्याही स्वरूपाची बंधनं नाहीयेत, त्यामुळे याबद्दल तातडीनं निर्णय घ्यावा, तसंच ॲप्ससाठी विशिष्ट नियमावली आणि बंधनं घालण्यात यावीत अशी मागणी सुद्धा या पत्रातनं करण्यात आलेली आहे.
श्रोत्यांनो, हे होतं सकाळचं पॉडकास्ट. हे पॉडकास्ट तुम्हाला कसं वाटलं हे आम्हाला जरूर कळवा. त्याला रेटिंग द्या आणि इतरांना सुद्धा रेकमेंड करा. तर आपण आता उद्या पुन्हा भेटूयात. धन्यवाद. स्क्रिप्ट अँड रिसर्च रोहित कणसे. वाचा, बघा आणि आता ऐका आणखी बातम्या ई सकाळ डॉट कॉम वर. तुम्ही हा पॉडकास्ट ई सकाळच्या वेबसाईट आणि ॲप वर सुद्धा ऐकू शकता. विसरू नका या पॉडकास्टला आपल्या आवडीच्या पॉडकास्ट ॲप वर सबस्क्राईब किंवा फॉलो करायला.